नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात, एकदम मजेत आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत नाही म्हणजे निघतोय आता गावी जाण्यासाठी. मी, माझी बहिणीच्या दोन्ही मुली, आम्ही तिघी निघालेलो आहोत इकडून. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो 24 तारखेचा आहे. म्हणजे 24 तारखेला आम्ही मुंबईवरून गावी निघालेलो होतो आणि तिकडे गेल्यानंतर 2च दिवस राहिलेले आमच्याकडे, कारण 27 तारखेला गणपती आणायचं होतं आम्हाला. त्यामुळे व्हिडिओ मी हा शूट करून ठेवलेला आणि त्यानंतरचे व्हिडिओ पण शूट झाले. पण असं झालं ना की मला व्हॉइस ओव्हर याला करता आलं नाही आणि मग पेंटिंग झाल्यामुळे मी आधीचे जे नंतरचे vlog होते तो मी आधी पोस्ट केला आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ पोस्ट करते. तर माझी बहीण आली होती आम्हाला सोडवायला LTTला आणि इथून आम्ही तिघी निघालो आणि तिथून माझे मिस्टर आणि माझी मुलं म्हणजे बँगलोरमधून ते तिघं निघाले. तर सेम डेला आम्ही पोचलो. ते रात्री 3 वाजता रायचूरला पोचले आणि आम्ही सकाळी 6 वाजता पोचलो. तर रायचूर मेन सिटीमध्ये माझी जाव आणि दीर आणि माझी सासूबाई राहतात. मग त्यांच्या घरी गेलो डिरेक्टली. तिकडे जाऊन फ्रेश झालो आणि काय काय सामान माझ्या सासूबाईंनी पण घेऊन ठेवलेले, म्हणजे जसं टेबल वगैरे. आणि सकाळी लवकरच आम्हाला गावासाठी निघायचं होतं, तर त्यामुळे थोडंफार रेशन वगैरे घेऊन ठेवलेलं, कारण सकाळी सकाळी दुकानं उघडी नसतात. म्हणून एक दिवस आधीच आम्ही आमच्या म्हणजे ह्यांना सांगितलेलं की मम्मीला सांगून ठेवा की काय काय घ्यायचं आहे. मग सगळं तसं सामान घेतलं आणि मग तिकडे नाश्ता केला, डोसा वगैरे बनवलेला सासूबाईंनी माझ्या, आणि मग ते खाल्लं आम्ही. तर <clears throat> ते सगळं सामान ठेवायची तयारी चालू आहे इथे आता आमची, काय काय ठेवायचं आहे म्हणून. आणि बघा मग तुम्ही पुढचा vlog.
हे दोन गोरीला आपण तुम्ही बघितलं असणार, हर व्हिडिओ मध्ये दिसतात हे गोरीले. पुढे बसायला यांचे नखरे चाललेत.
सोनू मागे ये, मला उलटी सारखं होतं, मग तू मागे ये.
नाही बा, मला उलटी सारखं होतो.
नको नको नको, मागे ये.
बेबीला बिशी
टावेल घेतले का?
माझं मी सगळे घेतला बाबा.
चक्क 2 महिन्यानंतर आम्ही गावी चाललेलो आणि इकडे आल्यानंतर असं वाटलं की मोकळं श्वास घेतोय, कारण मुंबईमध्ये ना मला खरं सांगू आता कोंडल्यासारखं होतं. इकडे आल्यानंतर हे हिरवळ, एकदम मोकळी जागा आणि एकदम मस्त हवा, खूप छान वाटतं गावी. तर ना आम्ही गावी आलो आमच्या तालुक्यात आणि म्हटलं जाता जाता गणपती बुक करून जाऊया आपण इकडे. तर मग आम्ही आलो इकडे गणपती बुक करण्यासाठी. तर आधी मला टेन्शन होतं की माहिती नाही, कारण 25 तारीख आहे आज आणि 25 2च दिवस राहिले, 26 आणि 27. तर म्हणलं मिळणार की नाही मिळणार आपल्याला जशी पाहिजे तशी गणपती. तर लकीली आम्हाला खूप छान आणि खूप गोडस म्हणजे एकदम गोंडस गणपती बाप्पा मिळाले. खूप छान. जसं म्हणजे आमचा पहिला वर्ष होता हा, तर पहिल्या वर्षी आम्हाला गणपती बाप्पा बसवायचे होते, तर बाळ गणेश आम्हाला बसवायचं होतं. सांगितलेलं एकाने की पहिल्या वर्षी बाळ गणपती बसवा म्हणून, तर तसंच सेम आम्हाला गणपती बाप्पा भेटले. <clears throat> आणि खूप म्हणजे मी खूप खुश झाली की मनासारखं आपल्याला गणपती बाप्पा मिळाले म्हणून.
मग तिकडून आम्ही निघालो आणि मनात टेन्शन होतं की 2 महिन्यानंतर आपण घराकडे जातोय, तिकडचं वातावरण कसं असेल. आणि तसंच झालं, कारण सरळ जो रस्ता जातो ना तो गावाकडे जातो आणि राईटमध्ये जातो म्हणजे आतमध्ये छोटा रस्ता आहे तो आमच्या घराकडे जातो, म्हणजे आम्ही शेतात राहतो. तर इकडे म्हणजे जास्त लोकं येत नाही, जे बकरी म्हणजे शेळी म्हणजे चारायला वगैरे लोकं येतात ना ती लोकंच असतात. तर भरपूर झाडं वाढली होती, म्हणजे काट्याची झाडं, असं जंगल जंगल झालेलं पूर्ण. तर कसं जंगल जंगल झालंय बाबा,
हो, तिथं आहे एक सिक्युरिटी बसलाय.
हे बघा, अरे देवा,
इथं कुत्रा बसलाय बघ, घरचा रखवाली.
हे आमचं जुनं घर,
घराच्या समोर बघा, घराच्या समोर बघा,
हा, घराचा रखवाली करा.
हे बघ पूर्ण जंगल झालंय.
पाऊस असा पडलाय.
बाप रे बाप,
ह्याला असं गोल आला लावा ताला गोल असतो ना मोठा.
पूर्ण सपाट होतं ना इकडं, काहीच नव्हतं. बघ कसं झालंय.
बरोबर जंगल. किडी किडी. आपलं लिंबूचं झाड कसं आहे?
मला इकडे आलं ना की मला फक्त सापाची भीती वाटते, म्हणजे इकडून तिकडून मी किती हळूहळू चालले आतमध्ये, म्हणजे मला भीती वाटते की कुठे एखादा साप बसलेला नसावा. तर मग <clears throat> घरात कचरा बघा किती केलेला आहे, बापरे बाप, एवढा कचरा झाला होता ना, मला ते बघूनच टेन्शन झालेलं की बघा उंदीर मामाने सगळं फाडून ठेवलंय सगळं, म्हणजे ना असं दरवाजावरती फुलं आपण टाकतो ना ते फुलाऐवजी ना ते सगळे असे कागदं होते आणि घराचा अवतार असा बिघडलेला होता. आता ते किती दिवस लागतील असं झालेलं की कसं कुठून कसं स्टार्ट करू. तर मग चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता साफसफाई आम्ही चालू करतोय.